फ्रेंड्स, आपण आताच भेटलो रूपचंद फुलुके सरांना आणि त्यांनी आपल्याला भीम आर्मीबद्दल आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांबद्दल खूप चांगली माहिती दिली. आणि तसेच भीम आर्मीचे जे कार्यकर्ते आहेत, सदस्य आहेत, ते सुद्धा इकडे आहेत आणि आपण त्यांच्याशी संवाद साधूया आणि त्यांच्या कामाबद्दल जाणून घेऊया. तर आपका नाम?
जय हिंद. राजू गौतम.
और आप यहाँ पे क्या काम करते हैं?
सचिव. सचिव का पद.
ओके, सचिव पोस्ट है उनका.
नाला सोपारा शहर सचिव.
और आपको कैसा लग रहा है, आप इस संगठन के एक सदस्य हो?
मुझे अच्छा लग रहा है कि मैं बहुजन वो भीम आर्मी में काम करने का आया हूँ, काम करने के लिए.
सूर्यकांत शिर्के आणि हे संघटना ओपन झाले एक महिन्यापासून संघटनेचा सदस्य म्हणून काम करतो.
आणि या
संघटनेबद्दल खासदार साहेब चंद्रशेखर आझाद हे सर्वोत्कृष्ट असे काम करतात, अन्याय अत्याचाराच्या विरुद्ध लढा देतात. त्याच्यामुळे मला या संघटनेचे काम करण्याची इच्छा आहे आणि करू शकतो.
माझं नाव गणपत मोहिते.
आणि तुमचं इकडे जे पोस्ट आहे ते कोणती आहे?
मी इथे भीम आर्मीमध्ये आता एक महिना झाला सभासद आहे. मला वाटतं आपल्या समाजामध्ये बरेचसे लीडर होऊन गेले, परंतु मला वाटतं भीम आर्मीचे चंद्रशेखर साहेब यांच्यासारखा मला वाटतं डेअरिंगमध्ये आपल्या समाजामध्ये तयार झाला नाही आणि होणारही नाही. संसदेमध्ये आपल्या समाजाबद्दल चांगले प्रश्न उपस्थित करतात. त्याचप्रमाणे मला वाटतं सध्या दादरचं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नाव आज मला वाटतं होणार आहे असं त्यांनी संसदेमध्ये सांगितले. त्याचप्रमाणे मला वाटतं आमचे कार्यकर्ते वंचितचे, आपल्या भीम आर्मीचे चांगले कार्यकर्ते चांगले काम करतात आणि त्यांना माझं सगळ्या कार्यकर्त्यांना माझं सहकार्य राहील, एवढंच मी बोलून दोन शब्द थांबवतो.
एक दुसऱ्यांचे ओढणारे पाय, रथ भीमाचा हाकतील काय, असं ह्या सरांचं म्हणणं आहे. ज्याच्यामध्ये कुठेतरी अशा गोष्टी आहेत की ज्या तुम्हाला खटकतात आहेत, मग त्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
कारण आपल्या समाजामध्ये खेकड्याच्या प्रमाणे आपले जात आहे, तर जो कोण पुढे जात असेल तर त्यांचे पाय ओढतात आणि त्यांना खेचतात का हा पुढे जाऊ नये, आणि आपसापसामध्ये झगडे भांडणे करतात. आता या साहेबांनी चांगल्या प्रकारे ऑफिस चालवतो वंचित, परंतु त्यांना ते काय काही लोकांना खटकले आणि त्या खटकल्यामुळे ते आज इथे झगडे भांडणे करून जे काय आहेत बघा, ऑफिसची अवस्था अशी केलेली आहे की त्यांनी काही फोटो, काही जे बॅनर वगैरे सगळे काढून फाडून तो घेऊन गेलेले आहेत. तेव्हा ह्या साहेबांना त्यांना जे काय काम करायचं आहे ते त्यांना करायचंच नाही आहे. म्हणून आज ह्या साहेबांनी त्यांच्या स्वतःच्या बळावरती जे काय असेल ते, पण आम्ही त्यांच्या संगती आहोत आणि त्यांनी या भीम आर्मी ही संस्था ओपन केलेली आहे आणि इथे ऑफिस ठेवलं, ओपन केलेलं आहे. तर आम्ही त्यांच्या संघातीच आहोत, त्यांना आम्ही सगळे एवढे लोक सपोर्टिंग करणार आहोत.
प्राध्यापक रूपचंद फुलुके सरांशी, जे पालघर भीम आर्मीच्या पालघर जिल्ह्याचे उपाध्यक्ष आहेत, त्यांनी आपल्याला खूप चांगली माहिती दिली.
मी एवढंच सांगेन की भीम आर्मीचे संस्थापक ॲडव्होकेट चंद्रशेखर आझाद, जो भारतीय संसदेमध्ये लोकसभेचे सभासद आहेत आणि त्यांनी समाज विकासाचा जो कार्यक्रम हाती घेतलेला आहे, समाजाशी संबंधित जे अनेक कार्यक्रम राबविण्याचा त्यांनी संकल्प केला आहे, त्या संकल्पाशी आम्ही दृढनिष्ठ आहोत आणि तो संकल्प पूर्ण करण्यासाठी आम्ही त्यांच्या पाठीशी उभे राहू. ते जे म्हणतील ते कार्यक्रम आम्ही समाजात घरघरापर्यंत पोहोचवण्याचं आश्वासन तुम्हाला देतो आणि ते आम्ही पूर्ण करू. जय हिंद.
आणि गायकवाड सर आहेत आपल्यासोबत, जे पालघर जिल्ह्याचे अध्यक्ष आहेत भीम आर्मी.
नालासोपारा शहर.
नालासोपारा
पालघर जिल्हा नालासोपारा शहराचे भीम आर्मीचे अध्यक्ष आहेत.
अध्यक्ष.
भीम आर्मी म्हटले तर भारत एकता मिशन आहे. भारतात जेवढे बी दलित पिछडे वर्ग आहे त्यांना एकत्र येऊन एक सामाजिक संघटना उभी केलेली आहे आणि त्यांचे अध्यक्ष ॲडव्होकेट चंद्रशेखर आझाद. त्यांचं कार्य म्हणजे जसं बाबासाहेबांनी संविधान लिहिलं, पिछडा वर्ग म्हणलं तर मी ज्या वेळेला लहान होतो त्यावेळेला बी छुआछूतची बिमारी होती, बिमारीसारखंच होतं. मी जरी शाळेत गेलो तरी आम्हाला पाणी वरून टाकायचं. मग बाबासाहेबांच्या विचारांना पुढं घेऊन जाण्याचं काम चंद्रशेखर आझाद यांनी केलेलं आहे. आणि त्यांनी आपल्या महाराष्ट्रापुरतंच नाही, आपल्या संपूर्ण देशासाठी सर्व काय केलं, म्हणून त्यांनी एक नाव दिलं भारत एकता मिशन. आणि आपण सर्व भारतीय आहोत. आपल्या संविधानमध्ये बाबासाहेबांनी सर्वांना सांगितलेलं आहे, आपण भारत सर्वप्रथम आपण भारतीय. तर चंद्रशेखर आझाद हे बाबासाहेबांचे विचार पुढे घेऊन एकदम आज ते खासदार आहेत. आत्ताच फुलके साहेबांनी सांगितलं की चंद्रशेखर आझाद यांनी बाबासाहेबांचे चैत्यभूमीला दादर ह्या ठिकाणी चैत्यभूमी म्हणून नाव द्यावं दादर स्टेशनला. अजून दीक्षाभूमीला काही दिवसापूर्वीच आपल्या दीक्षाभूमीला त्यांनी अंडरग्राऊंड व्हेकल पार्किंग बनवलं, त्याचा बी आवाज चंद्रशेखर साहेबांनी संसदेमध्ये उचवला. तर असे जे कार्य आहेत ना, हे एक चंद्रशेखर साहेब आझाद संघटना चालत, आझाद पक्ष आहे ते चालवतात आणि त्यात सर्व आपले दलित पिछडे वर्ग ज्यांना की बाबासाहेबांनी पहिल्यापासून सांगितलं होतं की तुम्ही एकत्र या, एकत्र या, तर आपले माणसं थोडं एकत्र होत नाहीत. तरी मला सर्वांना एक विनंती आहे की तुम्ही बाबासाहेबांच्या विचाराला जर पुढं न्यायचं असेल तर सर्व मिळून एकत्र आलं पाहिजे. आजच एक म्हणजे आम्ही आज ईस्टला एक मोर्चा होता, त्यामध्ये गेलो होतो. त्यामध्ये काही ठराविक माणसं होती, कारण का बलात्काराच्या केस ह्या देशामध्ये वाढत चाललेल्या आहेत आणि त्या बलात्काराच्या केसेस कधी काय होतील हे सरकारला काय अजून समजण्याचा मार्ग नाही आहे. सरकार त्याच्याकडे लक्षच देत नाही. सरकारनं त्याच्यावर जातीनं लक्ष दिलं पाहिजे होतं, पण लक्ष देत नाही. मणिपूरपासून ते आजपर्यंत बदलापूरपर्यंत सरकार काहीही लक्ष देत नाही. तर अशा ज्या दलित संघटना आहेत त्यांनी एकत्र आलं पाहिजे. उद्या कुणावर बी अत्याचार होऊ शकतो.
आणि जसं या ऑफिसमध्ये भीम आर्मीमध्ये आता जो कलकत्तामध्ये इन्सिडेंट झाला, एक महिला इंटर्न डॉक्टरवरती रेप आणि मर्डर करण्यात आला, तर त्यांना श्रद्धांजली दिली गेली आहे ह्या कडून, भीम आर्मीकडून. तर ते सगळ्या विषयांवर जातीने लक्ष घालतात.
भीम आर्मी म्हणजे भारत एकता मिशन आहे. भारतात जेवढे बी पिछडे वर्ग आहेत सर्व एकत्र आले पाहिजे आणि एकत्र येऊनच आपल्याला बाबासाहेबांचे स्वप्न
साकार.
साकार केलं पाहिजे. बाबासाहेबांचं म्हणणं होतं, बाबासाहेबांनी असा हात केला होता, ते म्हणले तुम्ही संसदेमध्ये जावा पहिलं, पण आपला समाज संसदेत जात नाही, एकत्र येत नाही. तर मला समाजाला एकच सांगणं आहे की तुम्ही एकत्र या सर्वांनी. बाबासाहेबांच्या म्हणण्याप्रमाणे असं बोट बाबासाहेबांनी केले तर संसद दाखवली त्यांनी, तुम्ही संसदेमध्ये जा. तर समाजाने एकत्र येऊन संसदेमध्ये गेलं पाहिजे. आज एक आपल्या ॲडव्होकेट चंद्रशेखर आझाद आज संसदेमध्ये पोहोचल्यात, खूप आवाज उठवतात ते. तर त्यासारखं जर अजून आपले माणसं जर संसदेपर्यंत पोहोचली तर आपला आवाज बुलंद होईल. तर एवढंच माझं जनतेला सांगणं आहे की एकत्र या, संसदेमध्ये जावा, आपला आवाज बुलंद झाला पाहिजे, हेच माझं जनतेला आव्हान आहे.
भीम आर्मीचं जे काम आहे, जर तुम्हाला भीम आर्मीचा सदस्य व्हायचं असेल तर तुम्ही संपर्क साधू शकता. भीम आर्मीचा ॲप्लिकेशन फॉर्म आहे, तो फॉर्म फिल केल्यावर तुम्ही भीम आर्मीमध्ये एक ॲज अ मेंबर काम करू शकता आणि ह्या एका चांगल्या उद्देशाने ही संघटना सुरू केली आहे त्याचा भाग होऊ शकता. तर आज खूप काही आपल्याला माहिती मिळाली डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांबद्दल, भीम आर्मीबद्दल, की बाबासाहेबांचे जे उपकार आहेत आपल्या संपूर्ण देशावर ते कधीच फिटणारे नाही आहेत. आज आपण जे काही आहे ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांमुळे आणि त्यांच्या राज्यघटनेमुळे आहे. म्हणून पुन्हा एकदा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना मनापासून अभिवादन. जय भीम. पुन्हा भेटूया पुढच्या आठवड्यामध्ये अशाच प्रतिष्ठित मान्यवरांसोबत. Thank you.